गंगाधररावांची पहिली पत्नी रमाबाईसाहेब यांचं नुकतंच निधन झालं होतं. तात्या दीक्षितांच्या करवी श्रीमंत बाजीरावांच्या आश्रयानं मोरोपंतांची मुलगी मनकर्णिका आणि गंगाधरराव यांच्या विवाहासंबंधानं काही प्राथमिक बोलणीही झाली होती. मनकर्णिकेला पाहण्यासाठी गंगाधररावांनी काही दरबारी मंडळी पाठवली. तिच्या रूपगुणासंबंधी जाणून घेतलं आणि होकारही कळवला. एक अट मात्र घातली. ती अट अशी होती की हे लग्न झाशीला होईल. मोरोपंतांचा आनंद गगनात मावेना. त्यांना वाटत होतं, आपण एक मामूली सेवक, ही सोयरीक जुळेल असं स्वप्नात देखील वाटलं नाही. पण श्रीमंतांच्या आश्रयानं आणि मनूच्या रूपगुणाच्या कीर्तीमुळं ही सोयरीक जुळून आली. नानासाहेब मात्र रागावला होता. मनूवर बहिणीप्रमाणे प्रेम करणारा नानासाहेब मनूला म्हणाला, अगं वेडी आहेस का मनू तू? तुला कळतंय का? तू ह्या लग्नाला होकारच कसा दिलास? तुझं वय 12 वर्ष, गंगाधररावांचं वय 36 वर्ष, म्हणजे गंगाधरराव तुझ्यापेक्षा जवळजवळ तिप्पट वयानं मोठे आहेत. एवढ्या मोठ्या प्रौढ पुरुषाशी लग्न करून तुझा प्रपंच सुखाचा होणार आहे का? तुझं आयुष्य सुखी समाधानी होणार आहे असं तुला वाटतंय? आणि यावर 12 वर्षाच्या मनून दिलेलं उत्तर आज लग्नासाठी उभ्या असलेल्या प्रौढ मुलींनाही चिंतन करायला लावणार आहे. ती म्हणाली, नाना, नाना, हे लग्न मी माझ्या वैयक्तिक सुखासाठी, माझ्या प्रापंचिक सुखासाठी करतच नाहीये मुळी. नाना, नाना, तुम्ही पाहताय ना, या इंग्रजांचा नंगा नाच आमच्या डोळ्या देखत गरीब जनतेवर होणारी जुलूम जबरदस्ती, त्यांची वेशीवर टांगली जाणारी आबरूची लक्तर उघड्या डोळ्यांनी पाहण्या वाचून आमच्याजवळ दुसरा काही उपाय उरलाय? ही गळचेपी, ही लाचारी सहन होत नाही नाना. या गोऱ्या फिरंग्यांची जुलमी सत्ता मुळातूनच उखडून टाकण्याचं माझ्या मनातलं ध्येय पूर्ण करण्यासाठी देवानच आणि दैवानं हा कौल दिलाय असं मला वाटतं. सत्ता, सैन्य, युद्धसामग्री, शस्त्र, अस्त्र, दारुगोळा तोफा, मला जे जे काय हवंय ते ते सारं आपणहून चालून आले नाना. नियतीनं दिलेलं हे दान मी आनंदानं स्वीकारेन. माझा प्रपंच केवळ दोन जीवांच्या सुखासाठी नाही नाना. हा प्रपंचाचा खेळ अवघ्या हिंदू बांधवांच्यासाठी. नाना, नाना, हा प्रपंचाचा खेळ मी जरूर मांडीन. मनकर्णिकेचा विवाह झाशीचे संस्थानाधिपती गंगाधररावांची निश्चित झाला. ब्रह्मावर्तातून मोरोपंत झाशीला आले. शके 1899 म्हणजेच इसवी सन 1842 वैशाख मासी मोठ्या थाटामाटात हा लग्न सोहळा पार पडला. झाशीतून मोठी वरात निघाली. राजवाड्यात मनकर्णिकेचा प्रवेश झाला. लक्ष्मीपूजन झालं आणि मनकर्णिकेची मनू छबेली ही मनूची लक्ष्मीबाई झाली. तोफांची सरबत्ती झाली, साखर पान वाटलं गेलं. मोरोपंतांना जणू स्वप्न सत्यात उतरल्यासारखं वाटून अगदी धन्य धन्य झालं. हा विवाह संपन्न झाला आणि त्यानंतर गंगाधररावांना झाशीची पूर्ण मुखत्यारी मिळाली. गंगाधररावांनी संपूर्ण कर्जफेड केली, आपली योग्यता, आपली कर्तृत्व शक्ती सिद्ध केली, राज्यसूत्र हाती घेतली आणि पहिलं काम जे केलं ते हे की अतिशय वाकबगर, अतिशय अनुभवी अशी मंत्रिमंडळाची नेमणूक त्यांनी पहिल्यांदा केली. त्यांचा स्वभाव अतिशय विनम्र आणि मृदू होता, पण राज्यकारभार करताना मात्र ते कठोर होत असत. गंगाधररावांना हत्ती घोड्यांची फार हौस होती. घोडेस्वारीसाठी घोडे आणि लक्ष्मीबाई साहेबांसाठी भव्य, सुंदर आणि बहुमूल्य अशी पालखी महाराजांनी खास बनवून घेतली होती. महाराणी लक्ष्मीबाई साहेबांच्या राजवाड्याच्या महाद्वारी एक नव्हे 22 हत्ती झुलत होते. हत्तीचा थाटही मोठा श्रीमंती होता. हत्तीची अंबारी, हत्तीची झूल, हत्तीचे दागिने सारं काही सुवर्णाचं होतं. माघ शुक्ल पंचमी शके 1907 म्हणजे इसवी सन 1850 मध्ये गंगाधर बाबा आणि महाराणी लक्ष्मीबाई उभयता तीर्थयात्रेला निघाली.
पुण्यकर्मासाठी म्हणून ही तीर्थयात्रा उभयतांनी आरंभली आणि पूजा, दान, धर्म इत्यादी कार्य या तीर्थक्षेत्रांच्या वरती केली. तीर्थयात्रेहून आल्यानंतर झाशीमध्ये आनंदोत्सव साजरा केला गेला आणि शके 1908 मार्गशीर्ष शुद्ध एकादशी म्हणजेच इसवी सन 1851 मध्ये राणीला पुत्ररत्नाची प्राप्ती झाली. झाशीमध्ये शहरभर आनंदोत्सव साजरा झाला. हत्तीवरून साखर वाटण्यात आली. पण हाय रे दैवा, अवघ्या 3 महिन्यामध्ये राणीच्या बाळावर काळानं झडप घातली आणि राणीला पुत्रशोक झाला. राणी दुःखी झाली. मात्र हृदयाची ही वेदना अतिशय तीव्र होती. पुत्रशोकाचा धक्का गंगाधररावांना सहनच झाला नाही. त्यांची प्रकृती बिघडली. संग्रहिणीच्या विकृतीनं दिवसेंदिवस त्यांची प्रकृती खालावत गेली. जप तप व्रत वैकल्य, महालक्ष्मीची अनुष्ठानं, हकीम वैद्य सगळं सगळं झालं, पण गंगाधररावांच्या प्रकृतीमध्ये काही फरक पडेना. महाराणीनं अन्न वर्ज्य केलं. अहोरात्र आपल्या पतीच्या सान्निध्यात राहू लागली. महालक्ष्मीची करुणा भाकू लागली. विपरीत चिन्ह दिसायला लागली. गंगाधररावांनी मोरोपंत आणि नरसिंहराव यांच्याजवळ आपल्याच घराण्यातील वासुदेवराव नेवाळकर यांचा आनंद नावाचा मुलगा दत्तक घेण्याची इच्छा व्यक्त केली. 20 नोव्हेंबर 1853 रोजी दत्तक विधानाचा हा समारंभ संपन्न झाला आणि त्याच्या या समारंभासाठी बुंदेलखंडाचे पॉलिटिकल असिस्टंट मेजर एलिस आणि लष्करी अधिकारी कॅप्टन मार्टिन हे दोघेही उपस्थित होते. 21 नोव्हेंबर गंगाधर बाबांच्या प्रकृतीची चिन्ह भयंकर दिसायला लागली. मध्यान्नाचा समय उलटून गेला आणि महाराजांच्या नाडीचं चलनवलन बंद झालं. गंगाधर रावांची प्राणज्योत मालवली. राणीच्या हृदयात दुःखाग्नीच्या ज्वाळा भडकून तिचं देहभान हरपलं. अत्यंतिक शोकानं शोकाक्रांत होऊन राणी मोठ्यानं आक्रंदू लागली. हा हा म्हणता ही मृत्यूवार्ता शहरभर पसरली. जिकडे तिकडे आकांत झाला. राजवाड्यामध्ये सगळीकडे रुदन ऐकायला येऊ लागले. रीतीप्रमाणे गंगाधररावांचा अंतिम संस्कार पार पडला.
इंग्रजी अधिकाऱ्यांनीही राणीचं सांत्वन केलं. काळजी करू नका, सारं काही ठीक होईल असं आश्वासन दिलं. पण इंग्रज अधिकाऱ्यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात मात्र वेगळे होते. इंग्रज सरकार दत्तक विधान मंजूर करून दामोदराला झाशीच्या गादीवर विराजमान करतील अशी राणीची आशा होती.